ए ए ए उठ की.
हो, उठाले की.
तिथं आई अंगण झाडून काढाय, तू झोपलीस का अजून? उठ, सहा वाजले तर. काम कर सगळ्याचे, चहा दे मला आधी, पोटात भगभग करायला मया. या शर्टाची इस्त्री कर बरं.
कुठे चले?
पिक्चरला.
अहो, मला बी घेऊन चला की. अक्षय, तुम्ही आहे की नाही आपापलंच जाता. दोन वर्ष झाले लग्नाला, मला कवच नेल्या नाही तुम्ही.
हो, तेच करतो आता. तुला पिक्चरला संघ घेऊन येतो, फिरायला नेतो आणि मी भीक मागतो हातात कटोरा घेऊन. कर गुन्हा इस्त्री त्याची. पिक्चरला यायचं. ए ए, काय इथं टीव्ही बघत बसलीस? तिथं आई धुणं धुयाली, तुला कळणार झाले, दिसणार झाले.
अहो, आताच काम करून बसलो मी. तुम्ही का मला इथं फक्त कामाला आणले का हो? सारखं दिवस रात्र काम कर काम कर म्हणता. मी काम करून बसलो तरी माझ्या जीवाला आराम नाही इथं.
मग तुला काम करायला आणलं नाही तर काही इथं बसायला आणले काय? आराम करायला आणले तुला इथं? चल उठ, तिथं धुणं धुई. सिरियल बघत बसलीस. हे मग ऑफिसचे पाच सहा मित्र आले, उठ बरं, जेवायला कर पटकन.
आणि मी एकटीने एवढ्याच होते काय?
मग काय मी करू की काय? उठ. भाजी कशाची केली?
कारल्याची केली.
तुला माहित नाही मला कारल्याची भाजी आवडते की आवडणार ते? चल दुसरी कर गुन्हा पटकन. खात बस तूच कारल्याची भाजी. कितीदा सांगलं तरी ध्यान आहे ना तुला? लक्षात राहते की नाही ना? अक्कल आहे की नाही जराशी तरी?
बरं बरं, करतो दुसरी.
अरे ऐक की, तुझ्या बायकोला उठव की, सकाळच्या आठ वाजले, अंगणाला फळा नाही यार आणखी.
झोपू दे की आई, तिला सवय नाही सर एवढ्या सकाळी लवकर उठून आठ वाजता.
हा, सवय नसल्यावर लगेच ध्यान करावं लागतं की हे काय होय असं वागणं?
आता रात्री उशिरा झोपली तिनं दोन वाजता पिक्चर बघून. झोपू दे तिला. बरं उठलीस तसं काढ की झाडून, काय व्हायला तुम्ही? आणि चहा दे की मला. ऐक ना, मला या शर्टाची इस्त्री करून दे ना.
इथं दिसला तुला मी गेम खेळायला होती आणि तेच काम आहे काय? आणि एवढ्या नट्टा पट्टा करून एवढं हे करून कुठे जायचे?
पिक्चरला.
मी इथं घरी काम करून तू आहे ना पिक्चरला तुझ्या त्या मित्रासंग?
तुलाच घेऊन जायचं होतं.
हा, तरी बी स्त्री मेहनत करा मी.
बरं जाऊ दे, मीच करतो. भाजी कशाची केली?
कारल्याची.
कारल्याची भाजी खाय ना की मी.
आता कारल्याची सोडून आता दुसरं करू मी भाजी?
नाही नाही, हा मी करतो, मी करतो. दोघांच्या नावाची करतो मी. हा.
हा. अगं उठ की, धुणं धुई की, महिनीच ती कंबर दुखाली. हा, इथं बसून काय बघालीस?
आई, धुवून टाके धुणं, काय व्हायलंय? तिनेच काय सगळं गुत्त घेतलंय काय काम करायचं?
काय केली बापू सकाळपासून?
तिने चहा करून पिल नाही तिचा तिला सकाळी उठून. बेबी ऐक ना, बाई मित्र तयार येतं घरी जेवायला, स्वयंपाक करतो त्याला. बरं ऐक ना, बरं ऐक ना, चुकलं चुकलं, मी त्याला हातरी देतो. थांब ना, कुठं तरी तू थांब की थांब. कुठं चाललीस, कुठं चाललीस, कुठं?
मी तुला मी ऐकत जोपर्यंत तू माफी मागणार नाही तोपर्यंत तू हिम्मत काय झाली मला स्वयंपाक करण्याची?
अरे.
थांब की, बरं मी माफी मागतो, थांब की, जाऊ नको यार तू, थांब ना.